अंतिम टप्प्यात असलेली विविध पदांची भरती प्रक्रिया रद्द, विद्यार्थ्यांचे अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन. महापारेषण अंतर्गत विविध संवर्गातील एकूण 2541 पदांच्या भरती प्रक्रियेत 2023मध्ये जाहिरात काढण्यात आली होती. यामध्ये ITI व इंजिनियर झालेल्या विद्यार्थ्यांनी 10 डिसेंबर 2023पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर केले होते. या पदांची परीक्षा 2024मध्ये घेण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे अनेक विद्यार्थी खाजगी नोकऱ्या सोडून परीक्षेच्या तयारीला लागले असताना अचानक महापारेषणच्या सर्व पदभरती प्रक्रिया रद्द करण्यात आल्या. त्यामुळे आज अमरावती जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन दिले. यावेळी तातडीनं हीच भरती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे.
आम्ही ITI इंजिनिअरिंगचे शेकडो विद्यार्थी आहे. आमची एकच मागणी आहे की आमची भरती 2023मध्ये, पहिले तर 7 वर्ष आमची भरती निघाली नाही, खूप दिवस आम्हाला वाट बघावं लागते. आम्हाला आता नोव्हेंबर महिन्यामध्ये 2023मध्ये ॲड आली, त्यानंतर फॉर्म भरून झाले आणि आता SCBCचं काहीतरी सांगितलं आम्हाला. त्यानंतर अजून एक्झाम पोस्टपोन झाली. आता तर डायरेक्ट प्रसिद्धीपत्र आलं कंपनीचं की भरती रद्द. तर आता आम्ही करावं काय? आता आमच्या घरून आता अर्ध्या डब्यावर राहावं लागते, घरून पैसे येत नाही, पीक पाण्याचं हे चालू आहे, रूम करून राहावं लागते. शेकडो किलोमीटरवरून आम्ही इथं अमरावतीमध्ये रूम करून राहतो. आमची परिस्थिती नाही. आता आमचं नाराजी आहे सरकारवर आणि फक्त आमची एकच मागणी आहे की विधानसभेच्या पहिले आमची महावितरण आणि महापारेषण आणि टेक्निशियन आणि इंजिनिअरिंगची हे भरती पूर्ण कंप्लीट करावी, हे एकच मागणी आहे आमची. आमचं खूप नाराजी आहे सरकारवर आणि महापारेषण महावितरण.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.